digras येथील तहसील कार्यालय हे शासकीय व्यवहारासाठी रोज शेकडो नागरिकांची वर्दळ असलेले महत्त्वाचे ठिकाण आहे. मात्र या कार्यालयातील शौचालयाची व परिसराची अवस्था अत्यंत बिकट असून अस्वच्छतेमुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. शौचालयात नियमित साफसफाई न होणे, दुर्गंधी, वाढलेली घाण, फुटलेले सिंक बेसिंग यामुळे येथील आरोग्य धोक्यात येत आहे. तहसील प्रशासनाने परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी काही फलक लावले आहेत. उदाहरणार्थ, येथे थुंकल्यास 500 रुपये दंड, परंतु त्या सूचनेचीही कुठेही अंमलबजावणी होताना दिसत नाही. आणि स्वच्छ भारत मिशन हे तहसील कार्यालय दिग्रस याला जाणू माहीतच नाही आणि ते येथे लागूही होत नाही. मात्र या अस्वच्छतेला केवळ प्रशासन जबाबदार आहे असेही म्हणता येणार नाही. अनेक नागरिक शौचालय आणि कार्यालय परिसरात साफसफाईचा विचार न करता ठिकठिकाणी पान मसाला, गुटखा खाऊन थुंकतात आणि सार्वजनिक स्वच्छतेच्या नियमाकडे दुर्लक्ष करतात. यावरून तालुक्यात किती प्रमाणात गुटखा बंदी आहे याचेही चित्र स्पष्ट होते. दुय्यम निबंधक कार्यालय, पुरवठा विभाग व इतर भागांमध्ये पानाच्या डागाचे प्रमाण इतके वाढले आहे की हे चित्र शासकीय कार्यालयाला न शोभणारे वाटते. या परिसरात शासकीय कामासाठी येणाऱ्या नागरिकांचाही दृष्टिकोन बदलणे गरजेचे आहे. स्वच्छता केवळ ही प्रशासनाचीच नाही तर नागरिकांचीही समान जबाबदारी आहे. एकीकडे प्रशासनाने नियमित साफसफाई करणे आणि कारवाई करणे आवश्यक आहे, तर दुसरीकडे नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखण्याचा भान ठेवायला हवा. दिग्रस तहसील कार्यालयाची स्थिती पाहता प्रशासनाने तात्काळ कृती करणे गरजेचे आहे आणि नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जनजागृती असणेही तितकेच गरजेचे आहे. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.